हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RudraDhakneVlogs या चॅनलवरती. तर आज आपण आलेलो आहे औरंगाबाद chhatrapati_sambhaji_nagar रेल्वे स्टेशनवरती पिट लाईनची लेटेस्ट अपडेट घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की आपण सध्या आहे मनमाड साईड आउटरला. तर मनमाड साईड आउटरला मेन लाईनसोबत जॉईन करण्यासाठी पिट लाईनचे ट्रॅक जे जुने काही ट्रॅक्स शॉर्टमध्ये टाकलेले होते ते रिमूव्ह करण्यात येत आहेत आणि त्याच्यासमोर आधी पिट लाईनला जोडण्यासाठी मार्कआउट टाकण्यात आलेले आहे आणि जोडण्यासाठी खोदकाम वगैरे करून ट्रॅक टाकण्यासाठी प्रोसेस चालू झालेली आहे. तुम्ही बघू शकता रॅम्प तयार झाला आहे, रॅम्पच्या बरोबर ट्रॅक टाकण्यात आलेले आहे आणि ट्रॅक टाकल्याच्या नंतर समोर मार्किंग वगैरे केलेली आहे ट्रॅक जॉईंटसाठी.
त्या टायमाला हा रॅम नव्हता, आता हा रॅम केला. वायरिंगचं काम चालू झालं वाटतं.
तरी आपण आणखीन पुढे जाऊन बघू की आतमधील जे ट्रॅक आहे ते फिट झालेत का.
इकडं
तर थोडे असं दिसत आहे की ट्रॅक पूर्णपैकी फिट झालेले आहे.
भूक लागली.
आतील ट्रॅक, समोरील रॅम्पकडले ट्रॅक्स बाकी आहे जॉईंट करण्याचे, जे कॉन्क्रिटिंग बाकी आहे. आणि तसेच बघत गेलो आपण पुढे तर आपल्याला दिसत आहे की इलेक्ट्रिकल वायरिंगचं काम बी चालू झालेलं आहे, जे लाईट्स फोकस वगैरे लावण्यासाठी जे तर तुम्ही बघू शकता पलीकडल्या साईडचे पोल्स जवळपास इन्स्टॉल झालेले आहेत जागेवरती आणि अलीकडली साईडचे पोल्सची वायरिंग चालू आहे आणि काहीच दिवसामध्ये हे पोलसुद्धा लावले जातील.
पिट लाईनच्या आतील ट्रॅक फिटिंग झालेले आहे. रॅमकडले जॉईनिंगचे ट्रॅक बाकी आहे फिटिंगचे, ते बी चालू कामामध्ये होऊन जातील लवकरच.
आणि ह्या पोलसाठी लागणारी वायरिंग तुम्ही समोर बघू शकतात स्टॉकमध्ये आलेली आहे.
तुझ्याचा कॅमेरा बघू,
आणि सध्या आता आपण बघत आहोत की आतील ट्रॅकचं कॉन्क्रिटिंग काम म्हणजे ट्रॅक फिक्सिंग हे पूर्ण झालेली आहे आणि इलेक्ट्रिकल वर्क बी बऱ्यापैकी संपत आलेलं आहे.
त्याचा कॅमेरा बघू.
नळ कनेक्शन वगैरे आपण जर बघितले तर चालू झालेले आहे. असेच बघण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा की काम पिटलाईनचं कुठपर्यंत आलेलं आहे आणि किती काम आपल्याकडे शिल्लक राहिलेलं आहे. इथे बघू शकतो आपण की आपण जवळपास अर्ध्या पिट लाईनपर्यंत आलेलो आहे चालत. आणि ह्यानंतर इथे पाठीमागच्या साईडला रिडेव्हलपमेंटचं जे साऊथ गेटने एंट्री करण्यासाठीचं वर्क बी चालू आहे. आणि हे बघू शकता तुम्ही एक ट्रकवरती दबाई करण्यासाठी एक लोलर आणलेला आहे आणि ह्या लोलरमध्ये आपण नंतर बघूच की हे कुठल्या ठिकाणी वापरण्यात येत आहेत. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता रिडेव्हलपमेंटमध्ये स्लॅब वर्क चालू आहे, बांधी वगैरे करणं स्लॅबची. आणि फिट लाईनमध्ये पूर्ण साईडने इलेक्ट्रिकल पोल्स लावण्यात आलेले आहे फोकस उजेडासाठी. अलीकडल्या साईडची वायरिंग वगैरे चालू आहे काम.
पाठीमागच्या साईडला तुम्ही बघू शकता, स्लॅब कास्टिंगचं वर्क चालू झालेलं आहे. स्लॅब बऱ्याच दिवसापासून वर्क करत आहेत. बऱ्यापैकी स्लॅब काम संपत आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पीट लाईनवरती इकून पोल्स उभे केलेले आहेत लाईट्सचे आणि ट्रॅक जवळपास पूर्ण फिट झालेले आहे. आतील ट्रॅक्स, रॅमकडले ट्रॅकचं काम बाकी आहे. आपण सध्या आहोत आता चिकलठाणा मुकुंदवाडी आउटरला. ह्या साईडनी, ह्या बाजूनी रॅम वगैरेचं काम झालेलं नाही आहे, पण ट्रॅक फिटिंग पूर्णपैकी झालेली आहे. तरी ह्या साईडली रॅम करतात की नाही हे माहिती नाही. बघू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये की इकडले जॉईंट करण्यासाठी काय करतात. इकडल्या जॉईंटचं काम बाकी आहे. पलीकडल्या मनमाड आउटरला जॉईंटचे काम चालू झालेले आहे. तरी कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला ही अपडेट नक्कीच कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा असेच नवीन नवीन अपडेटसाठी. Thank you.